शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण सोनाका व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे आहोत. जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून ते आपलं मार्गदर्शन या ठिकाणी डॉक्टर ॲग्रीवालाच घेत आहे. आणि याच्यापूर्वीचे प्लॉट होते, त्यानंतर इकडे प्लॉट लावले तुम्ही, पहिले तिकडे होते ना, बरोबर ना?
हो.
त्याही प्लॉटांना मार्गदर्शन होतं, आता याही प्लॉटांना नाही.
हो.
तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
नाव जगन्नाथ चव्हाण, दरसवाडी, चांदवड तालुका. मोबाईल नंबर 7028379696.
बरं, काय अनुभव, काय वाटला आता?
अनुभव एकदम चांगला आहे. म्हणजे दिलेल्या शेड्यूलनुसार मारलेल्या औषधाचा रिझल्ट चांगला येतो.
बरं, आता शेतकऱ्यांना लक्षात घ्या, यांच्याच प्लॉटमध्ये आपण मागच्या वर्षी पण तुम्हाला व्हिडिओ दिलेला होता. आपण डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक तुम्हाला त्या ठिकाणी देत आहोत, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. प्रत्येक वर्षीचं कामकाज आणि मागच्या वर्षीचा जो विषय होता की लेटला प्लॉट होता, बऱ्याच लेट खाली झाला, त्याच्यानंतर लेट खाली झाल्या झाल्या आपण लगेच एप्रिलची छाटणी त्या ठिकाणी घेतली, बरोबर?
हो.
माझ्या मते मे महिन्यात प्लॉट खाली झाला आणि मे महिन्यामध्ये लोड निघून सुद्धा आपण आता या वर्षी सुद्धा आपला माल त्या तुलनेत खूप छान आलेला आहे, बरोबर?
हो. हो.
आणि आज जर बघितलं तर मालाचं जी साधी सोनाका आहे आता, तर साधी सोनाका जरी बघितली तर लॉंगेशन जे म्हणतो आपण ते साधी सोनाकाच्या मानाने अतिशय सुंदर लॉंगेशन मिळालेलं आहे. आणि साधी सोनाकामध्ये कामकाज करत असताना येणाऱ्या अडचणी, आता या शेवटच्या टप्प्यामध्ये अडचणी ज्या येतात त्या अडचणींमध्ये आता लक्षात घ्या, शेवटच्या टप्प्यांमध्ये ज्या अडचणी येतात त्याच्यामध्ये जे शेंड्याला पिचकेपणा म्हणतो आपण, तो पिचकेपणा येणं, काडी एकसारखी न आळणं, या अडचणी बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी येतात. आता याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो ही पण गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. आज जवळजवळ हा प्लॉट अजून 15 ते 20 दिवसामध्ये तयार होतोय आणि शुगर, त्यानंतर काडी आळणं असेल, आपण जर बघितलं तर प्रत्येक घडाची काडी ही आपल्याला बंचच्या पुढे जाऊन काडी आळली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला या उपाययोजना करायच्या आहे. आता याच्यामध्ये जर शॅम्पलचे काम असेल तर ही पण गोष्ट लक्षात घ्या, शॅम्पलचे काम करत असताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण एप्रिलला कामकाज करणं फार गरजेचं आहे, परंतु ज्या प्लॉटांना अडचणी आहेत, जे प्लॉट शॅम्पलसाठी नाही त्या प्लॉटांसाठी तुम्हाला टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट लक्षात घ्या. आता ड्रिपचे ॲप्लिकेशन मी सांगतोय, टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट तुम्हाला एकरी 2 लिटर आपल्याला ड्रिपमधून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं ICL कंपनीचं 0050 आपल्याला ड्रिपमधून त्याच्यासोबत द्यायचं आहे. 7 ते 8 किलो 0050 द्यायचं आहे. त्यानंतर 5-7 दिवसाचं अंतर जाऊ द्या, त्यानंतर 5-7 दिवसाच्या अंतरानंतर आपण त्या ठिकाणी परत एकदा आपल्याला 22 टीन एकरी 1 किलो 22 टीन आपल्याला घ्यायचं आहे, चांगल्या क्वालिटीचं 22 टीन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक डोस पोटॅशियम शोनाईटचा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. हे 2 डोसेस जर आपण लोकलच्या प्लॉटांसाठी जर व्यवस्थित घेतले तर आपल्याला काडी आळण्यासाठी चांगली मदत त्या ठिकाणी होईल. त्यानंतर काडी न आळण्याचे कारणं पण लक्षात घ्या. आपण ज्या वेळेस काडी एप्रिल छाटणीला काड्या पकडतो त्यावेळेस ज्या काड्यांना सूर्यप्रकाश व्यवस्थित लागत नाही अशा ठिकाणी आपल्याला ती अडचण येते आणि ज्या ठिकाणी काडी आळत नाही त्या ठिकाणी पिचकेपणाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना होतो. मग अशा वेळेस आपण काय करायची, बंचची साईज जी म्हणतो आपण ती बंच साईजसुद्धा आपल्याला मापात असणं त्या ठिकाणी गरजेची आहे. त्यानंतर माल पकडत असताना आपल्याला सूर्यप्रकाशात असणाऱ्या काड्याच आपल्याला कायमस्वरूपी ठेवायच्या आहे. ज्यावेळेस आपण एप्रिल छाटणी करतो त्याच वेळेस आपण खालच्या ज्या सूर्यप्रकाश नसणाऱ्या ज्या काड्या असतात त्या आपण ठेवायच्याच नाही आणि ज्या सूर्यप्रकाशाच्या दिशेने असणाऱ्या ज्या काड्या असतील त्याच आपल्याला <coughs> त्याच काड्या आपल्याला त्या ठिकाणी पकडून घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, कामकाज एप्रिल छाटणीपासून जर व्यवस्थित केलं, प्लॉटवरती लोड असेल, आपल्याला झाडामध्ये स्टोरेज तयार करून ठेवणं गरजेचं असतं. माती परीक्षण असेल, पानदेठ परीक्षण असेल, वेळेवर करून आपण ज्या ज्या अन्नद्रव्यांची कमतरता असते आपण ती भरून काढणं गरजेची आहे, जेणेकरून ऑक्टोबर छाटणीला आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येत नाही. आता याच पद्धतीचं कामकाज प्रत्येक शेतकऱ्यांनी जर केलं तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होईल. आणि मी तर सांगतो, ज्या शेतकऱ्यांना अनुभव आलेले त्या शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ कमीत कमी 5-5, 7-7 शेतकऱ्यांचे प्लॉट चांगले झाले पाहिजे, अशा हिशोबाने आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जरी प्लॉट बुकिंग केले नाही परंतु व्हिडिओ बघून बरेचसे शेतकरी प्लॉट करताय. शेतकरी आम्हाला कॉल करून सांगताय, आम्ही जे तुमचे व्हिडिओ बघतो, जे औषधं वापरतो तेच तुम्ही सांगितलेले औषधं आम्ही वापरून सुद्धा प्लॉट आपण त्या ठिकाणी तयार केलेले आणि असे प्लॉट अतिशय सुंदर पद्धतीचे झाले. आम्ही त्या प्लॉटांना व्हिजिट पण त्या ठिकाणी दिलेले आहे. आता लक्षात घ्या, याच्यानंतर आपला हाच उद्देश आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ज्याला ज्याला चांगला अनुभव आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी जवळच्या <coughs> ज्यांना अडचणी असतील अशा मित्रांना जरूर व्हिडिओ शेअर करा. आपल्याकडून एक 5-7 शेतकऱ्यांना जरी चांगलं शेड्यूल गेलं आणि चांगले अनुभव त्यांना आला तरीही प्रत्येक शेतकऱ्याला समाधानकारक त्या ठिकाणी फायदा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. प्लॉटांच्या बुकिंग अजून चालू आहेत, प्लॉट लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. ज्यांना अडचणी त्या अडचणी सोडवण्याचा आपला नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न असेल आणि प्रत्येक ठिकाणी व्हिजिट देण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला त्याची माहिती त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. आता शेवटचा टप्पा आहे, आपल्याला या वर्षीपेक्षा अजून एप्रिल छाटणीला अजून चांगलं काम करायचं आहे, बरोबर?
हो हो.
जसं दरवर्षी करतो, मागच्या वर्षी झाडा स्टोरेज नसतानाही आज माल खूप छान झालेला आहे, बरोबर आहे.
हो हो.
आता पुढच्या वर्षी आपल्याला स्टोरेजच राहणार आहे, त्याच्यामध्ये लवकरात लवकर प्लॉट खाली होतोय, रेस्ट पिरियड आपण देणार आहे. त्याच्यानंतर आपले कांद्याचे प्लॉट बुकिंग असतात, टोमॅटोचे पण असतात, बरोबर आहे.
हो हो.
बाकीच्या पिकांमध्ये काय वाटतं?
चांगलं, एकदम भारी रिझल्ट आहे तुमचा.
बरं, आता कांद्याचे पण प्लॉट आहे, आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये सुद्धा व्हिडिओ देणार आहे, बरोबर?
आहे. हो हो.
तर लक्षात घ्या शेतकऱ्यांना, आमचा सांगण्याचा उद्देश हाच आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं त्या ठिकाणी चांगलं झालं पाहिजे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे, कमीत कमी खर्चात चांगलं चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. तर नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.